नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी अर्चना तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे आपल्या चॅनलमध्ये, म्हणजेच अर्चना लिमसे या चॅनलमध्ये. तर फ्रेंड्स, आज मी इथे तुमच्यासोबत शेअर करणार आहे मी बनवलेली रेसिपी छो ढाबा स्टाईल छोले आणि गव्हाच्या पिठापासून बनवलेले बटर नान. तर चला मग वेळ न दवडता वळूया आपल्या कृतीकडे. तर इथे एका वाटीमध्ये मी दालचिनी घेतलेली आहे, दगडी फूल घेतलेलं आहे मसाल्यामधलं, मसाला विलायची घेतलेली आहे, तीन ते चार लवंग घेतलेले आहेत आणि चार ते पाच काळे मिरे घेतलेले आहेत. त्यानंतर दोन तमालपत्र घेतलेले आहेत आणि तमालपत्र घालून झाल्यावर त्याच्यामध्ये मी ॲड करणार आहे अर्धा चमचा चहापत्ती. तर या सर्व मसाल्यांची आपल्याला बनवायची आहे पोटली. तर इथे मी एका सुती कापडामध्ये अशा प्रकारे मसाला घालून त्याची पोटली बनवून घेतलेली आहे. तर ही अशी बनवलेली पोटली मी छोलेमध्ये उकळताना घालणार आहे, म्हणजे या सर्व मसाल्यांचा सुवास सुगंध आपल्या छोलेला देखील शिजताना लागला जाईल. तर इथे मी रात्री काबुली चणे घेतले होते, ते रात्रभर भिजवलेले आहेत आणि सकाळी त्यातलं पाणी वेगळं करून मी काढून घेतलेले आहे. तर अशा प्रकारे कुकरमध्ये छोले, पाणी, आपली मसाल्याची पोटली, चवीप्रमाणे मीठ आणि हिंग घालून हे सर्व मी कुकरमध्ये लावून घेतलं आहे शिजण्याकरता. तर आपल्या कुकरच्या आपल्याला कमीत कमी सहा ते सात शिट्ट्या करायच्या आहेत, म्हणजे आपले छोले व्यवस्थित उकडले जातील. आणि त्यानंतर एकीकडे गॅसवर मी कढईमध्ये पाणी घालून त्याच्यामध्ये एक टोमॅटो घालून घेणार आहे आणि तव्यावर चिरलेला कांदा असा छानपैकी भाजून घेणार आहे. टोमॅटो हा आपल्याला त्याचे साल निघेपर्यंतच म्हणजे असं बॉईल करून उकडून घ्यायचा आहे आणि कांदा हा आपल्याला छान असा सोनेरी रंगाचा होईपर्यंत भाजायचा आहे, कारण की छोलेमध्ये घालण्याकरता आपल्याला याची पेस्ट करायची आहे. तर एकीकडे जो कुकर लावला होता त्याच्या छानपैकी शिट्ट्या करून आपले छोले मस्त एकदम गाळ शिजलेले आहेत. तर इथे आपला टोमॅटो पण छानपैकी शिजून तयार आहे, त्याला मी आता वेगळं काढून घेणार आहे आणि त्याची साल काढून घेणार आहे. तर अशा प्रकारे साल काढून घेतला आहे आणि त्याला मिक्सरमध्ये घातलं आहे. आपण जो भाजलेला कांदा होता तो पण घातलेला आहे, अद्रक घातलेला आहे, लसूण आणि थोडासा बिर्याणी मसाला देखील या मिक्सरमध्ये मी घातलेला आहे. आणि हे सर्व मिश्रण छानपैकी आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे, पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्या वाटणामध्ये जर आपण बिर्याणी मसाला एक चमचा घालून वाटलं तर त्याचं वाटण हे खूप छान आणि चविष्ट बनतं. हे मला माझ्या आईनं सांगितलेलं आहे, तिची ही पद्धत आहे, तीच पद्धत मी इथे वापरलेली आहे आणि त्या पद्धतीनुसार मी अशा प्रकारे वाटण बनवून घेतलेलं आहे. तुम्हीही एकदा नक्की अशा प्रकारे वाटण करून बघा आणि कसं झालं आहे हे कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून नक्की कळवा.
इथे या मिश्रणामध्ये पाणी बिलकुल घालायचं नाही आहे, कारण की आपला जो टोमॅटो आहे तो पाणी टोमॅटो असल्यामुळे पाणी सुटतं आणि मसाला छानपैकी आपला वाटला जातो. तर इथे काही मसाले घेतलेले आहेत, हळद, धना जिरा पावडर घेतलेले आहे, एव्हरेस्टचा लाल तिखट घेतलेला आहे, छोले मसाला आणि घरचा काळा मसाला मी घेतलेला आहे. तर हे सर्व मसाले आपल्याला एका वाटीमध्ये दही घ्यायचं आहे आणि त्या दह्यामध्ये हे सर्व मसाले मिक्स करायचे आहेत छानपैकी. तर इथे तुम्ही बघत असाल मी दह्यामध्ये सगळे मसाले घातलेले आहेत आणि छान त्याला अशी त्याची पेस्ट बनवून घेणार आहे आपले छोलेच्या भाजीमध्ये घालण्याकरता. तर अशा प्रकारे इथे पेस्ट माझी बनवून तयार आहे. तोपर्यंत फ्रेंड्स तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन कोणी फ्रेंड्स असाल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. तर आणि तुमचा सपोर्ट असाच कायम माझ्यासोबत असू द्या. एकीकडे कढई मी तापण्याकरता ठेवली होती, आपल्याला छोलेला फोडणी द्यायची आहे त्याकरता त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे, थोडंसं बटर घातलेलं आहे आणि छानपैकी ते गरम झाल्यानंतर तापल्यानंतर त्याच्यामध्ये दोन तमालपत्र, कांदा घालून छान असं मी परतून घेणार आहे. तर इथे छानपैकी कांदा आपला गोल्डन रंगाचा भाजून झालेला आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी अद्रक लसूण जे ठेसून ठेवलं होतं ते याच्यामध्ये घालून घेतलं आहे. तर अद्रक लसूण पण आपल्याला छान असं परतायचं आहे आणि त्याच्यानंतर चिरलेला एक छोटासा टोमॅटो मी इथे घातलेला आहे. तर हे सर्व मिश्रण आपल्याला छान परतायचं आहे आणि जे आपण मिक्सरमध्ये वाटण बनवलं होतं आपल्या छोलेच्या भाजीसाठी ते वाटण आपल्याला या कढईमध्ये घालायचं आहे आणि ते वाटण घातल्यानंतर छान असं आपल्याला ते म परतून घ्यायचं आहे. हे छान मिश्रण परतल्यानंतर जे आपण दह्यामध्ये मसाले घालून ठेवले होते हे मसाले त्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचे आहेत. तर अशा प्रकारे इथे मी घातलेलं आहे ते मसाले सर्व आपले दह्यातले. तर आणि त्याला छानपैकी मी असं परतून घेणार आहे. व्यवस्थित आपल्याला छान ते पाच मिनटं मंद गॅसवर आपल्याला परतायचं आहे, म्हणजे आपला जो मसाला आहे तो छानपैकी परतला गेला पाहिजे, शिजला पाहिजे. तर इथे तुम्ही बघत असाल मसाल्याला असं छानपैकी कडेनं तेल सुटत आहे. जर आपल्या मसाल्याला तेल सुटलं तर आपला मसाला छानपैकी परतला गेला आहे असं समजावं आणि त्यानंतरच त्यात आपल्याला शिजलेले शिजलेले छोले ॲड करायचे आहे. तर अशा प्रकारे शिजलेले छोले ॲड करून झाल्यानंतर त्याला आपल्याला छान उकळी आणायची आहे आणि त्या चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालायचं आहे. या भाजीचं थिकनेस तुम्हाला जितकी घट्ट हवी किंवा पातळ हवी त्यानुसार तुम्ही पाणी याच्यामध्ये ॲड करू शकता. तर मीठ घालून झाल्यानंतर परत मी छानपैकी उकळी आणलेली आहे आणि त्यात थोडंसं मी पाणी ॲड करणार आहे, कारण की आम्हाला थोडीशी पातळसरच भाजी ठेवायची आहे, त्याच्यामुळे थोडंसं पाणी मी याच्यात ॲड केलेलं आहे. पाणी पण हे मी नेहमी सांगते त्याप्रमाणे पाणी गरमच करून घातलेलं आहे. आणि त्यानंतर थोडीशी मी इथे कसुरी मेथी घेतली आहे, दोन्ही हातावर चोळून घेतलेली आहे आणि ती घातलेली आहे. कोथिंबीर पण घातलेली आहे आणि परत पुन्हा एकदा छानपैकी मी असे छोले उकळून दिलेले आहेत, कारण की कसुरी मेथी घातली आहे त्याच्यानंतर छानपैकी मी थोडीशी उकळून दिलेली आहे. तर इथे आपल्या छोलेच्या भाजीला तुम्ही बघू शकता किती छानपैकी रंग आणि तरी आलेली आहे आणि किती छान आपली छोलेची भाजी इथे बनून तयार आहे. तर फ्रेंड्स, अशा प्रकारे इथे भाजी आपली उकळून छोलेची भाजी इथे आपली तयार आहे. एकदम ढाबा स्टाईल आपले छोले बनून तयार झालेले आहे. तर इथे मी तुम्हाला गव्हाच्या पिठापासून नान कसे बनवायचे हे दाखवणार आहे. तर इथे मी चपातीचा एक गोळा घेतलेला आहे, त्याला तेल वगैरे काही लावलं नाही आहे आणि असाच तो गोलसर असा मी त्याची चपाती लाटून घेतलेली आहे आणि तव्यावर ती भाजण्याकरता घातलेली आहे. तर ही चपाती आपल्याला दोन्ही बाजूकडनं छान अशी भाजून घ्यायची आहे. त्याला तेल न लावता मी चपाती लाटून घेतली आहे, तरी पण किती छानपैकी आपली चपाती फुगलेली आहे. तर अशा प्रकारे चपाती आपली छान भाजून झाल्यानंतर त्याला मी लावणार आहे बटर. बटर हे छानपैकी पूर्ण चपातीला व्यवस्थित सर्वीकडनं लावून घेत आहे. तर बटर लावून झाल्यानंतर दोन्ही बाजूकडनं छानपैकी अशी चपाती मी इथे भाजून घेतलेली आहे. तर अशा भाजलेल्या चपातीवर नानवर म्हणा मी असे काळे तीळ थोडेसे पसरवलेले आहेत आणि त्याच्यावर कोथिंबीर देखील घातलेली आहे. तर अशा प्रकारे इथे मैद्याचे नान न बनवता गव्हाच्या पिठाचे म्हणजेच आपले चपातीचे नान बनवून तयार आहे. तर एका सर्विंग प्लेटमध्ये हे मी सजवून घेतलेलं आहे. नान ठेवलेलं आहे, छोले एका प्लेटमध्ये सर्व केलेले आहेत, त्याच्यावर थोडंसं बटर घातलेलं आहे, कोथिंबीर घातलेली आहे, गाजर ठेवलेला आहे, लिंबू ठेवलेला आहे. तर अशा प्रकारे इथे बनून तयार आहे आपले ढाबा स्टाईल छोले आणि गव्हाच्या पिठापासून बनवलेले बटर नान. तर फ्रेंड्स, तुम्हाला हे ढाबा स्टाईल छोले आणि गव्हाच्या पिठाचे बनवलेले ना बटर नान तुम्हाला कसे वाटले, याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा आणि तुम्ही पण अशा पद्धतीने छोलेची भाजी एकदा नक्की ट्राय करून बघा. तर अशा पद्धतीने ढाबा स्टाईल छोले आणि गव्हाच्या पिठापासून बनवलेले बटर नान याची रेसिपी इथे बनवून तयार आहे आणि ती दिलेली आहे माझ्या मुलाला मी टेस्ट करण्याकरता.
कसं झालंय?
एक नंबर.
मीठ वगैरे?
परफेक्ट.
नान बनवलं ते कसं झालंय?
ते पण भारी झाले.
तर फ्रेंड्स, भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत tata, bye, take care. Shri Swami Samarth सर्वांना. Have a nice day.